गिरवले गावाचा गो बेपत्ता, कुणी जोरीला नाता. गिरवले गावाचा गो बेपत्ता, कुणी जोरीला नाता. सागर भावाला गो उद्देग नव्हता, त्यांनी जोरीला नाता. सागर भावाला गो उद्देग नव्हता, त्यांनी जोरीला नाता. लिंबू कापला रस गलू लाग लाग, लिंबू कापला रस गलू लागला. काग तू रडते प्रतीक्षाची आई, काग तू रडते प्रतीक्षाची आई. न प्रतीक्षी होती त्याने गाडी न घालून नेली ग, प्रतीक्षी होती त्याने गाडी न घालून नेली. हे वटाण्याचा गोलदाना भास्कर उरू नको, टना टना भास्कर उरू नको, टना टना. पाय घसरून पडल्यावर तुरा बोंबलशील, फना फना तुर बोंबलशील, फना फना. धन्यवाद.